कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघासंदर्भात विचारायचंय, कारण तिकडनं पाहिलं तर भाजपचं सुद्धा म्हणणं आहे की आमचे आमदार जास्त आहेत, आमचं संख्याबळ जास्त आहे, आमची वोट बँक वाढू लागलेली आहे. हे सगळे मुद्दे लक्षात घेता ती जागा आम्हाला मिळायला हवी हा त्यांचा आधी दावा होता. अर्थात ती आता मिळण्याची शक्यता फार कमी आहे, कारण Shrikant Shinde यांनाच पुन्हा एकदा संधी दिली जाईल. पण अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने गणपत गायकवाड यांचा विरोध आपल्याला हा वारंवार होताना पाहायला मिळतोय, त्याच्यावरून त्याच्यावरनं असं कुठेतरी म्हणजे कितपत शक्यता आहे की भाजपचं जे तिथलं केडर आहे ते शिवसेनेच्या बाजूने राहू शकतं, Shrikant Shinde यांना असहकार करणार असा एक ठराव सुद्धा मध्यंतरी स्थानिक भाजपने मंजूर करून घेतलेला होता, ज्याच्यामध्ये भाजपचे सगळे तिथले नेते, महत्वाचे नेते केळकर असतील, रवींद्र चव्हाण असतील, हे उपस्थित सुद्धा होते. पण त्याच वेळेला Shrikant Shinde सुद्धा समोर आलेले होते, ते म्हणाले की मी त्याग करतो एक वेळेस त्या सीटचा, पण अशा पद्धतीने भांडणं व्हायला नको. इतक्या ओपनली या लढाया होत होत्या. आता ज्या पद्धतीने हे सगळं झाल्यानंतर सुद्धा मध्यंतरी हा वाद शांत झाला, पण पुन्हा गणपत गायकवाड आले, त्यांनी पुन्हा एकदा अशा पद्धतीने सगळे स्टेटमेंट्स थेट मुख्यमंत्र्यांवर जाऊन आरोप केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये तिथलं स्थानिक भाजप जे आहे ते Shrikant Shinde यांच्या पाठीशी राहील का? मोदींना जिंकवायचं आहे हे अर्थातच टार्गेट आहे, पण स्थानिक केडरला स्थानिक केडर अशा अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या बाजूने राहील याची शक्यता कितपत पाहायला मिळते? कारण गणपत गायकवाड यांनीच मागे एकदा आरोप केलेला होता, if I am not wrong, दोन हजार एकोणीसच्याच निवडणुकांमध्ये की महेश गायकवाड यांच्यावर त्यांचा अर्थात निशाणा होता किंवा स्थानिक तिथले शिवसैनिक जे आहेत ते की बंड <coughs> बंडखोरी करण्यात आलेली आहे आणि आम्हाला सपोर्ट दिला जात नाहीये.
बरोबर.
तर आता याचाच रिव्हेंज हा कुठेतरी इथे लोकसभा निवडणुकीत घेतला जाईल का?
कल्याण पूर्वमध्ये त्या काय जमीन डील असेल किंवा लँड डील असेल त्याच्यावरनं जो काही संघर्ष सुरू होता तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा पदाधिकारी वर्सेस तिकडचे लोकल भारतीय जनता पार्टीचे आमदार गणपत गायकवाड असा हा संघर्ष सुरू होता. गणपत गायकवाड हे फक्त भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत ते बरोबरच आहे, त्यांचा नेता कोण आहे तर देवेंद्र फडणवीस आहे. दुसऱ्या बाजूला मला परवाचं स्टेटमेंट मला आठवतं, चंद्रकांतदादा पाटलांचं स्टेटमेंट आठवतं, त्याच्यामध्ये चंद्रकांतदादा पाटील असं म्हणाले की तो गोळीबार का झाला ह्याच्या कारणांमध्ये सुद्धा जाणं अत्यंत आवश्यक आहे. आता हे स्टेटमेंट थोडंसं इंटरेस्टिंग आहे. तुम्ही म्हणजे एक एकतर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाल्यानंतर त्याच्या कारणांमध्ये जाणं आवश्यक आहे जेव्हा त्यावेळेस ते म्हणतात, याचा अर्थ असा की कुठेतरी त्यांचा आरोप आहे की Eknath Shinde गटाकडनं त्याला इन्स्टिगेट केलं गेलं होतं. आणि ह्याची सगळी पार्श्वभूमी आपण बघूया पुन्हा एकदा. कल्याण लोकसभा मतदारसंघावरनं गेले अनेक दिवस आपण चर्चा ऐकतोय की तिकडे अंतर्गत संघर्ष सुरू आहे. डोंबिवलीतले जे कोणी भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख त्यांचे जे पदाधिकारी होते त्यांच्या विरुद्ध एक एफ आय आर करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या तिकडच्या कार्यकर्त्यांनी मिटिंग घेऊन सांगितलं की आम्ही Shrikant शिंदेचं काम करणार नाही. मग रवींद्र चव्हाण यांनी त्याच्या संदर्भामध्ये काही स्टेटमेंट्स त्यावेळेस दिलेली होती. अनुराग ठाकूर तिकडे गेलेले होते. या सगळ्या गोष्टींनंतर Shrikant शिंदेच कसे उमेदवार असतील अशा पद्धतीची गोष्ट त्याच्यानंतर शिंदे गटाकडनं पण करण्यात आली, भारतीय जनता पार्टीने सुद्धा ते रेसिप्रोकेट केलं एका पद्धतीने. पण हा सगळा संघर्ष हा तिथून कुठेतरी सुरू झालेला आहे. या दोन्ही संघर्षामध्ये एक गोष्ट स्पष्ट आपल्याला दिसते की गणपत म्हणजे जर चंद्रकांत पाटलांचं म्हणणं जर आपण एक म्हणजे प्राथमिकदृष्ट्या जर मान्य केलं, चर्चेसाठी म्हणून मान्य केलं, तर कुठेतरी असं दिसतंय की भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचं त्या ठिकाणी कोंडी झालेली होती. ती कोंडी करण्यामध्ये जे शिंदे गटाचे लोक आहेत ते सफल झालेले होते आणि त्यातनं चिडून त्याने म्हणजे त्यांच्या त्याच्या गोळीबाराचं तर अजिबातच समर्थन होऊ शकत नाही. आमदार आणि त्याच्यात परत पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशन इन्चार्जच्या समोर केलेला गोळीबार, चार गोळ्या त्या महेश गायकवाडला लागला, ते आता म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांचं जो काही उपचार चालू आहेत ते सगळे आपण बघतोय त्याच्यामध्ये. त्या पार्श्वभूमीवर जर आपण या सगळ्या संघर्षाकडे बघितलं तर हा संघर्ष हा शेवटी आणि आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, महेश गायकवाड यांना भेटण्यासाठी Eknath Shinde स्वतः हॉस्पिटलला गेलेले होते आणि त्याच वेळेस त्यांचं कॅट्रॅक्टचं ऑपरेशन होणार होतं, ज्युपिटर हॉस्पिटलला ते भेटायला गेलेले होते. म्हणजे Eknath Shinde यांनी थेट या संदर्भामध्ये हा मेसेज दिला की तुम्ही वाटेल ती इन्क्वायरी करा, मी महेश गायकवाडच्या पाठीशी उभा आहे. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे मुख्यमंत्री ज्या जिल्ह्यातनं त्याचं पालकमंत्री ते राहिलेले आहेत तो त्यांचा गड किंवा त्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी वर्सेस एकनाथ शिंदेची शिवसेना असा संघर्ष होणं. त्याचबरोबर ठाण्या ठाणे ठाण्यामध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची मिटिंग होते त्यावेळेस एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये तिकडचे संजय केळकर असतील जे म्हणतात की ठाणे महानगरपालिकेची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, मुंबई महानगरपालिकेची चौकशी का होते, याच्यावरनं आपण व्हिडिओ केलेला होता. त्याला काउंटर कुठेतरी श्रीकांत शिंदे एकनाथ शिंदेनी या माध्यमातून कुठेतरी द्यायचा प्रयत्न केला. आपण अजूनही ठाणे जिल्ह्यामध्ये मजबूत आहोत, माझ्या विरोधामध्ये जर कुठल्या पद्धतीने जर भारतीय जनता पार्टीचे नेते तयार होत असतील आणि त्यांना भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रातलं नेतृत्व जे ऑफकोर्स देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्याकडनं जर त्यांना शांत केलं जात नसेल तर आम्ही या पद्धतीने काउंटर करू शकतो. असं ना, ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो काही संघर्ष होता आतापर्यंत आपण बघितलाय तो काही उद्धव ठाकरेंबरोबर नव्हता, तो एकनाथ शिंदेबरोबर होता. दोन हजार सतराच्या पंधराच्या सॉरी दोन हजार पंधराच्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये कल्याण डोंबिवलीच्या आपण बघितलं की तो संघर्ष अक्षरशः टिपेला पोचलेला होता. त्यावेळेस परमवीर सिंग ठाण्याचे पोलीस कमिशनर होते आणि त्या संघर्षामध्ये त्यांनी थेट आरोप लावला होता की परमवीर सिंग हे देवेंद्र फडणवीसांचा ऐकून आमच्या कार्यकर्त्यांवरती कारवाई करतायत, ह्या पद्धतीचा आरोप मला आठवते की एकनाथ शिंदेनी त्यावेळेस लावलेला होता. आणि ते भाषण त्यांचं अनेकदा अनेक मीडियामध्ये दिसत असतं की त्यांनी सांगितलं होतं की मी राजीनामा देतो, <clears throat> मला मंत्री म्हणून कामच करायचं नाही, हे काय मला हो काहीच करता येत नाही. त्यामुळे ठाण्याचा संघर्ष हा अत्यंत जुना आहे आणि त्या ठिकाणी एक हाती एकनाथ शिंदेची सत्ता शिवसेना एकत्रित असताना सुद्धा होती आणि ऑफकोर्स आता मुख्यमंत्री झाल्यानंतर तर ते जास्त ॲसर्ट करणार. नॉर्मली कसं होतं ना अनुजा की बऱ्याचदा सत्तेमध्ये असताना, म्हणजे सपोज आपण पकडून चालूया शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस, ठीक आहे, दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस Eknath Shinde हे पालकमंत्री होते ठाण्याचे, पण त्याचबरोबर मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीकडे होतं, गृहमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीकडे होतं. अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेचे समर्थक हे भलेही ताकदवान होते तरीसुद्धा ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीबरोबर कुठे संघर्ष निर्माण होत असेल त्यावेळेस मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल्यामुळे त्यांना आपोआपच ॲडमिनिस्ट्रेशनचं, पोलीस डिपार्टमेंटचं पाठबळ त्यांना त्यामध्ये मिळू शकत होतं. आता परिस्थिती एक्झॅक्टली रिव्हर्स झालेली आहे. <clears throat> आता त्याच्यामुळे आपण बघतोय की शिंदेचं जे काही कॅडर होतं तिकडचं ते ॲसर्ट करायला लागलेलं आहे आणि तो ganpat gaikwad संघर्ष त्याच्यातनंच कुठेतरी उभा राहिला. अशा परिस्थितीमध्ये जर आपण राजकारण बघितलं त्याच्या तिकडचं, तर तुझं म्हणणं बरोबर आहे की त्या सगळ्या संघर्षाचा परिपाक ह्याच्यामध्ये कुठेतरी आता आपल्याला दिसतोय या सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणून मी म्हणतोय ना की ठाण्यामध्ये त्यांची अपेक्षा होती की आता मी मुख्यमंत्री झालेलो आहे, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर कमीत कमी ठाण्यातला जुना संघर्ष जो भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करत होता आम्ही तुमच्या बरोबर आलेलो आहे, मग त्या पद्धतीचा विरोध कमीत कमी दिसणार नाही. आणि सपोज जर तो विरोध झाला तर महाराष्ट्रातलं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व ताबडतोब तो विरोध कसा शटडाऊन करता येईल याचा विचार विचार करतील. ते झालं नाही. आता राहिला प्रश्न की मग शिवसेनेला मदत करतील का भाजपचे कार्यकर्ते या सगळ्या संघर्षानंतर? कसं आहे ना की लोकसभा निवडणुकीमध्ये केंद्रातल्या सत्तेचं, म्हणजे ज्याला Eknath Shinde गुवाहाटीमध्ये असताना महाशक्ती म्हणायचे, महाशक्तीचं लक्ष आहे, कारण त्यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. बऱ्याचदा असं असतं ना की बाबा तुमचा जे काय गल्लीतलं भांडण आहे ते ते त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, त्या भांडणाचा परिणाम माझ्यावरती होता कामा नये एवढं फक्त तुम्ही बघा, असं बऱ्याचदा सांगितलं जातं. त्याच पद्धतीने ही गोष्ट, ही तंबी डेफिनेटली आहेच त्याच्यामध्ये. प्रकरण हाताबाहेर राहायला जायला लागलं तर ती गोष्ट स्पष्टपणे सांगण्यात आली. आणि नॉर्मली आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना वरतून जर आदेश दिला आणि सांगितलं की नाही तुम्हाला गप्प बसावंच लागेल तर त्यांच्याकडे दुसरा पर्याय राहत नाही. आपण बघितलं की फडणवीसांना सुद्धा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी लागली होती त्यावेळेस, आणि म्हणजे स्वतः मुख्यमंत्री पंतप्रधानांनी ट्विट केलं होतं आणि या सगळा इतिहास आपल्याला माहितीच आहे दोन हजार बावीसमध्ये काय घडलं होतं. अशा परिस्थितीमध्ये संघर्ष भले शिंदेबरोबर असेल, तो शिंदेबरोबरचा संघर्ष त्याचं उट्ट काढायचं असेल तर विधानसभा निवडणुका येतील. तुला आठवत असेल तर लोकसभा निवडणुकी दोन हजार चौदामध्ये उद्धव ठाकरेंचं सगळी म्हणणं मान्य केलेलंच होतं. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं त्या सगळ्या गोष्टी मान्य केल्या होत्या की बाबा पालघर आम्हाला पाहिजे, मी वचन दिलं होतं, मला ती पाहिजे, त्यांना ती सीट देण्यात आली. किरीट सोमय्याला तिकीट देऊ नका, किरीट सोमय्यांना तिकीट दिलं गेलं नाही, तिकडे उमेदवार बदलला गेला. लोकसभा निवडणुकीमध्ये कुठल्याही पद्धतीने स्पर्श करू नका, लोकसभा निवडणुकीच्या मध्ये तुम्ही या संघर्षाच्या भानगडीत पडू नका, हा थेट मेसेज चौदामध्ये पण होता, एकोणीसमध्ये पण होता आणि तो चोवीसमध्ये पण राहील. त्यामुळे त्यांना कितीही श्रीकांत शिंदेच्या विरोधात काम करायचं असेल, मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडे आणि कार्यकर्त्यांकडे तो स्कोप राहिलेला असेल, कारण वरतून थेट या संदर्भातले आदेश हे स्टेट नेतृत्वाला आणि त्यांच्यावरती ती जबाबदारी आहे की त्यांनी ते इन्शुअर करावं की त्या गोष्टी तिकडे काही गडबड होणार नाही, कारण जर तसं झालं तर त्याचे परिणाम राजकीय दृष्ट्या त्या नेतृत्वाला सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यामुळे मला वाटत नाही की लोकसभेमध्ये ते म्हणतील की आम्ही कामच नाही करणार.